नोव्हेंबर 1936 मुंबईत दंगल उसळली. काही लोक मारले गेले, हजारोंनी जखमी झाले. दंगल ही केव्हाही वाईटच, मात्र पुण्यातली काही मंडळी या दंगलीमुळे प्रचंड अस्वस्थ झाली. कारणही तसंच होतं. ही मंडळी सिनेमावाली होती. त्यांचा अत्यंत महत्वाकांक्षी सिनेमा प्रदर्शित होणार होता, मात्र दंगलीमुळे मुंबईत कर्फ्यू लागला होता. त्यामुळे सिनेमा केवळ पुण्यात प्रदर्शित करावा लागला. सिनेमा होता संत तुकाराम. सिनेमाला अतिशय उत्तम ओपनिंग मिळेल असा निर्माता दिग्दर्शकांचा अंदाज होता, मात्र तसं काही घडलं नाही. हा सिनेमा चालणं प्रभातसाठी अत्यंत गरजेचं होतं, मात्र तसं होताना दिसत नसल्याने निर्माता दिग्दर्शकांची चलबिचल झाली. काहीही करून प्रेक्षकांना थिएटरकडे खेचून आणणं आवश्यक होतं. एकतर आधीच मुंबईसारखं मोठं मार्केट हातातून गेलं होतं. त्या काळी आजच्यासारखी प्रमोशनची पद्धत आणि संधी नव्हत्या. त्यामुळे सिनेकर्त्यांनी एक वेगळीच शक्कल लढवली. 8 नोव्हेंबर 1936 रोजी दैनिक ज्ञानप्रकाशमध्ये एक जाहिरात छापून आणली. या जाहिरातीमुळे पुणे आणि आसपासच्या प्रदेशांमध्ये एकच खळबळ उडाली. जाहिरातीचं शीर्षक होतं तुकोबा रायांचा लव्हसीन. संत तुकाराम महाराज हे मराठी माणसासाठी जिव्हाळ्याचा, आत्मीयतेचा तसंच अभिमानाचा विषय. त्यामुळे साक्षरांपासून ते असाक्षरांपर्यंत ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. जाहिरातीत लिहिलं होतं की हा प्रसंग प्रत्येकाच्या घरात घडत असेल आणि घडत नसेल तर हा सिनेमा पाहिल्यानंतर नक्कीच घडेल. आता नेमका हा लव्ह सीन काय असेल असं म्हणून लोक सिनेमा बघायला येऊ लागले. काही लोक सिनेमा पाहून काही आक्षेपार्ह जर का त्यात आढळलं तर ऍक्शन घेण्याची भाषाही करू लागले. जाहिरातीमध्ये सिनेमातील इतर पात्रांसंबंधी काही संवाद कल्पकतेनं वापरले होते, त्याकडे मात्र लोकांचं एवढं लक्ष गेलं नाही. परंतु तुकोबा रायांचा लव्ह सीन म्हणजे नेमकं काय दाखवलंय असा विचार करून लोक सिनेमागृहाकडे धाव घेऊ लागले. त्या काळी पुण्यात आसपासच्या खेड्यांमधून भाजीपाला विक्रीसाठी अनेक बैलगाड्या यायच्या. सोबतच आसपासच्या गावातली अनेक मंडळी बाजारहाट करण्यासाठीही पुण्यात गर्दी करायचे. अशाच एका बैलगाडीवर तुकाराम महाराजांचा एक कटआउट कम पोस्टर लावण्यात आलं आणि ती बैलगाडी पुण्यातून फिरवली गेली. याचा अतिशय उत्तम परिणाम दिसून आला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सिनेमाबद्दलची माहिती पोहोचली. अशा पद्धतीने पेपरमधील आणि बैलगाडीवरील अशा दोन्ही जाहिरातींचा परिणाम म्हणून लोक पायी, बैलगाड्या घेऊन, घोडागाडीने किंवा मग घोड्यावर असं ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे पुण्यात येऊन सिनेमा पाहू लागले. सिनेमाने असा विक्रम रचला की हा सिनेमा तब्बल 57 आठवडे एका सिनेमागृहात ठाण मांडून होता. सिनेमाने बक्कळ कमाईही केली आणि प्रेक्षकांचं प्रेम सुद्धा मिळवलं. आता प्रश्न येतो तो हा की नेमका हा लव्ह सीन होता तरी काय? ते सांगण्याआधी जर का आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर सीन असा होता, तुकाराम महाराज पांडुरंगाच्या भजनात तल्लीन झाले असताना त्यांची पत्नी आवलीबाई त्यांना शोधत येते. त्यांना हलवून तंद्रीतून जागं करते. दोघे खायला बसतात. त्यावेळी तुकाराम महाराज अगदी मायेनं आवलीला भाकरीचा घास खाऊ घालतात. हा भावस्पर्शी प्रसंग पाहून लोकांचे डोळे पाणवायचे. जाहिरातीत एक वाक्य लिहिलेलं होतं, एकंदरीत तुकाराम बुवा बरेच रोमॅन्टिक होते. त्या काळानुसार हा रोमॅन्टिक सीनच होता. आजच्या काळात प्रत्येक गोष्टीची जाहिरात करावी लागते. 8 दशकांपूर्वी अशी जाहिरात म्हणावी तर स्फोटक होती.
याचा विपरीत परिणाम म्हणून कदाचित सिनेकर्त्यांना टीकाही सहन करावी लागली असती किंवा कदाचित थिएटर बंद पाडलं गेलं असतं, थिएटरमध्ये जाळपोळी होऊ शकली असती. इतकंच नाही तर सिनेमाशी संबंधित लोकांना बाधाही पोहोचवली जाण्याची शक्यता होती. मात्र तसं काहीही घडलेलं नाही. एकतर सिनेमा अतिशय सुंदर असल्याने प्रेक्षकांच्या पसंतीस पडला आणि दुसरं कदाचित हे कारण असावं की त्यावेळची माणसं आजच्यापेक्षा अधिक सुसंस्कृत प्रगल्भ होती. तुम्हाला काय वाटतं की नेमकं कोणतं कारण असेल ज्यामुळे हा सिनेमा इतका चालला आणि कोणतीही कॉन्ट्रोव्हर्सी सुद्धा झाली नाही, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा ही माहिती जर का आपल्याला आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा गोष्ट सिनेमाची.